अरे ले ले ले,
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए, हो गया.
काय भात लावायला आला?
हो.
दिसतोय ना अर्धा? याला याला छत्री धर, छत्री धर. हा, म्हणजे त्याला व्यवस्थित दिसेल. दिसतोय ना?
हो.
दिसतोय?
हो.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत?
बरं आहे.
घाबरे साल्या. तुला कोण बोलताय मध्ये मध्ये बोलायला?
हां.
कट कर, चल.
ये ये. नाही.
काय हा साला बरं आहे, काय बरं आहे?
घे घे.
नमस्कार, माझं नाव विश्वनाथ अनंत टक्के. मी पेवे गावचा रहिवासी. वडिलोपार्जित शेती आज भात लावणीचा कार्यक्रम सुरू आहे. आम्हाला दरवर्षीप्रमाणे पंधेरी आदिवासीवाडी असेल किंवा वेगवेगळ्या गावातले आजूबाजूच्या परिसरातले लोक आम्हाला सहकार्य करतात. कोकणामध्ये भात शेती हा पारंपरिक शेती व्यवसाय म्हणून पाहिला जातो. तो टिकावा या दृष्टीने आम्ही या शेतीमध्ये उतरलो आहे आणि ज्या ही लोक सगळे आम्हाला सहकार्य करतात. धन्यवाद.
कोकणमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आपण सध्या पेवेमध्ये आहेत आणि हे शेत संपूर्ण अनंत तुकाराम टक्के यांचं आहे. पावसाचं वातावरण आहे, संपूर्ण एकदम हिरवागार ग्रीन कोकण ज्याला म्हणतात ते आपल्या समोर प्रस्तुत आहे. कोकणातले डोंगर, झाडी झुडपी या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, आता सध्या लावणीचा हंगाम चालू आहे आणि आता हा आज व्हिडिओ लावणीमध्ये आपण बघणार आहोत. कोकणातील लावणी कशी होते हे बहुतेक बहुतेक सगळ्यांना माहितीच आहे. दरवर्षाची आठवण या व्हिडिओच्या माध्यमातून होत असते. आज आपण परत गेल्या वर्षीसारखंच इथे लावणी सालाबादप्रमाणे कशी होते ते आपण इथे बघणार आहोत. नागरची जोड झाली आहे. आनंद काका नागर जोडतायत, बैल सज्ज आहेत आणि ह्या नागर आता जोडून झालेला आहे.
लोकांना दाखव नको.
वरती थाप टाकलीन का ते सुरुवात करतील. व्हिडिओ खूप बघण्यासारखा मजा आहे. बघा, थाप टाकलीन काकानी. बैल पण समजतात का आता आपण नांगरणी करायची आहे. मित्रांनो, ट्रॅक्टर आणि नांगरणी, बैल नांगरणीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे शेतीमध्ये.
मित्रांनो, शेत खणायचं काम चालू आहे. हे बघा, समोर जे शेतकरी आहेत ते हा भात खणतायत. हे बघा, आपण जे पेरणी केली होती, पेरणीचा व्हिडिओ आपण बघितला असेल, त्या टायमाला मी सावर्ड्यामध्ये होतो. तसाच हा जो भात पेरतात तो भात झाला आहे शेतामध्ये. आणि हे जे बांधावर आहेत ते तूर लावलेली आहे, म्हणजे एक बाजूला एक वेगळीच एक शेती तुराची पण होते. हे बघा, हे महिला शेतकरी, पुरुष शेतकरी हे भात खणतायत. भात खणून झाला का त्याची जोडी बनवतात आणि शेताच्या बाहेर बाजूला बांधावर ठेवतात आणि त्याच्यामध्ये नांगरणी करून चिखल केला जातो भरपूर प्रमाणात. हा बघा छोटा शेतकरी बघा, खूप मजा येईल आता. जागेवरून हलू नका तुम्ही, बघत राहा फक्त तो काय करतो तर. हीच मजा असते मित्रांनो शेतावरची. मी पण थांबतो बोलायचं, बघा काय करतोय तो. ए तपाक.
हा घ्या.
मित्रांनो, हे आमचे अनंत काका आहेत, अनंत तुकाराम टके काका, आणि संपूर्ण शेती त्यांचीच आहे. आणि सलाबादप्रमाणे हे शेती आवर्जून करतात. आज किती वर्षापासून शेतीच करतायत आणि त्यांना हे जे पारंपरिक शेतीमध्ये त्यांची आवड आहे, शेती सोडून ते कधीच मुंबईला गेलेच नाही, गावालाच शेती सांभाळून त्यांचा परिपंच करतायत. आणि ह्या वयामध्ये पण ते शेती त्यांनी सोडलेली नाही. आजूबाजूच्या गावातले लोक त्यांना सहकार्य भरपूर करायला येतात. आणि आज आम्ही या त्यांच्या पवित्र भूमीवरच शेतामध्ये थांबलो आहेत. आणि आज एक मोठी दुःखाची गोष्ट आहे, आमची काकू आज आमच्यासोबत नाही आहे, ती मुंबईला आहे, तिची तब्येत बरोबर नाही आहे. तर त्याच्यात मला थोडं दुःखच वाटतोय, आमची काकूची तब्येत बरोबर नाही आहे. आज नाही उद्या ती बरी होऊन येईल आणि परत या शेतामध्ये काम करताना दिसेल अशी माझी इच्छा आहे. मित्रांनो, भात लावायचं काम चालू आहे आणि आमचे सरपंच साहेब पण आतमध्ये आहेत, भात लावतायत. हे बघा, हे असे भात लावायला लागतात, शेतामध्ये उभा राहायला लागतो.
मी कालची पोर येऊन तुम्हाला सांगणार.
मुळातच ज्यांना आवड आहे शेतीमध्ये तेच हे काम पूर्ण करू शकतात, नाहीतर कोणाचं काही सोपं काम नाही आहे. तुम्ही जर चाकरमणी असाल, मुंबईला असाल, या सुट्टी काढून आणि असा ह्या जीवनाचा आनंद घ्या, एकदा करून बघा. दर वर्षाला याल, पैसा काय सगळेच कमवतात, आयुष्य कधी कमवणार तुम्ही. मित्रांनो, या कामाची मजाच वेगळी असते. मी तर खूप एन्जॉय केला आतमध्ये उतरून. आता ह्या ट्रॅक्टरनी चालू आहे नांगरणी. मित्रांनो, तुम्हाला मी अगोदरच बोललो होतो त्या बैल नांगरणी आणि ट्रॅक्टरनी नांगरणी खूप फरक आहे.
शेताच्या बांधावरी लावलाय मका, माम दादा घेतोय वहिनीचा मुका.
शाबास.
चल वहिनी बैल पळाला घरी नांगर शेतावरी. चल वहिनी बैल पळाला घरी नांगर शेता.
<laughs> कसा वाटला मित्रांनो कमेंट करा. मित्रांनो, शेतामध्ये नाश्ता पाणी करायची मजाच वेगळी असते. हे आता हे पोहे आहेत, कांदे पोहे आम्ही खातो इथे मजाने. तुम्हाला बघून कसं वाटतंय ते मला अवश्य सांगा कमेंट करून. तुम्ही बघा, आम्ही खातोय.
काय रे?
हा,
नुसता चहा घेताय. सारखा सारखा चहा घेताय बघ.
मित्रांनो, शेताभातामध्ये नाश्ता पाणी जेवण करण्याची मजाच वेगळी असते. वरून पाऊस, खाली चिखल, बसायला जागा नाही, पाणी प्यायला जागा नाही, लघवी करायला इतर कार्य करायला पण जागा नसते. इथं तिथं लपून झाडे झुडपीमध्ये सगळे कार्यक्रम आटपायचे असतात. आणि ह्याच कार्यक्रममध्ये मला सहभाग होण्याचा लाभ भेटला आहे, कशाला मी सोडणार मी. आणि ही जे आयुष्यभराची आठवण आहे ते आज माझ्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेत. मित्रांनो, वरून ट्रॅक्टर खाली उतरण्यात आला आहे. हा बोल.
मंगेश सकपाळ. मी इथे भात लावायला आलो आहे आणि आता भात लावायचा आहे, त्याच्यामुळे बांधाला जो गवत रुजतो तो बेनायला लागतो, त्यासाठी मी बेनणीचं काम चालू करतो.
मित्रांनो, हा विश्वनाथ आनंद काकांचा मुलगा, मोठा मुलगा आहे तो, आणि तो पण सहकार्य करतो या शेताभातामध्ये. काय याच्या पुढे हा कारभार त्याला सांभाळायचा आहे, काय माहीत सांभाळतो का नाही तो, पण या क्षणी आपण त्याला इथं बघतोय, नागाने करतोय तो पण, आणि जीवनाचा आनंद पण घेतोय. आपण पण घ्या. हे बघा कोकणातले डोंगर कसे दिसतात आणि वातावरण तर खूप सुंदर आहे मित्रांनो पावसाचा. मी तर या मला असंच वाटतंय का मी स्वर्गात आहे खरोखर. तुम्ही पण या कधीतरी, आपण भेटूया या शेतामध्ये. आणि काय होईल, शेतकऱ्याला आर्थिक दृष्टीने ही शेती परवडत नाही. थोडं सहकार्य आपण केलं का भात शेती पण होते आणि आपल्या तालुक्याचं नाव पण होतो. पैसा आयुष्यामध्ये कमवायचाच आहे, पण हे जे जिंदगीची कमाई आहे, जे आयुष्य आपण कसं जगायचं ते तुम्हाला पैसे खर्चून पण मिळणार नाहीत. हे गोष्ट मी आज बोललोय तुम्हाला इथे, आठवण राहील नाही राहील हे शब्द माझे आहेत. रेकॉर्डिंग झालं आहे आज संपूर्ण.
उद्या काय माहीत कोण असेल नसेल, पण ही विडियो आपली कायमस्वरूपी राहणारच आहेत. हे बघा, काका मस्तपैकी नांगरणी करतायत. बैल त्यांचे आहेत, त्यांच्या हुकमावर आहेत ते. बैलला पण माहिती लागतो ना मालक कोण आहे तो, आपल्याला भाकरी तुकडा कोण देतो, आपली सालसंभाळ कोण करतो. मित्रांनो, पाऊस जर कमी पडला तर हे आजूबाजूला अशी हे पाणी टाकायला लागतो, ज्याच्या कारणे जमीन थोडी नरम होते. आणि हा पाऊस पडतोय आता, शेतकरी सगळे उभे आहेत. विश्वनाथ फिरतोय मस्तपैकी या शेतामध्ये. खूप सुंदर दृश्य आहे इथे. मी तर या शेतामध्ये राबलोय. राबलोय म्हणजे माझं ते त्याला काय बोलतात तुम्हाला, माझ्याकडे शब्द नाहीत. माझं भाग्यच बोलायचं, या शेतामध्ये उतरायला मला संधी भेटली आणि आपले आनंद तुकाराम टक्के काका यांनी संधी मला दिली. खूप खूप आभारी आहे मी त्यांचा, मला ही संधी त्यांनी दिली. आणि जीवन कसं जगायचं सुखरूप, खूप शांतीने, त्या काकांनी मला शिकवलं आहे. मित्रांनो, शेताच्या या बाजूला हे अशी पाणी जायला रस्ता केला जातो. एक चोंडापासून दुसऱ्या चोंडामध्ये जातो. आणि हे जेव्हा भात शेती होते तेव्हा डुकरं त्रास करतात, तेव्हा ही झोपडी बनवली जाते. आता हे खणायचं काम चालू आहे आणि ते गाणे पण बोलतायत, आपण ऐकूया. मित्रांनो, बाहेर आपण पावसामध्ये छत्री रेनकोट घालतो, पण शेतामध्ये असा प्लास्टिक घालतो, त्याला पानकोट बोलतात. आणि हे आता हे काका काकू हे सगळे बघा, खूप वयस्कर आहेत, तरी पण या शेतामध्ये काम करतायत. भात खणून झाला आहे, अर्धा झाला आहे आणि त्याचे गुंडी पण भरपूर बनले आहेत. आता एक बाजूला लावणी चालू होईल, बघूया आपण, मजा घ्या.
अरे बैल तुझ्या नागराला काय करू तुझ्या संसाराला ग. घे तुझी पोरा, घे तुझी गुरा, मी चालली माझ्या माहेराला ग.
मी चालले माहेराला. घे तुझी पोरा, घे तुझी दोरा, मी चालले
अरे म्हातारा बैल तुझ्या नागराला काय करू तुझ्या संसाराला ग.
म्हातारा बैल
घे तुझी पोरा, घे तुझी गुरा, मी चालली माझ्या माहेराला ग.
मी हा घे तुझी पोरा, मी चालले माहेराला.
मला एवढा देता येतं पुढे सगळे बोला ना.
आणि भडक्याचा पेंडा तुझ्या बैलाला काय करू तुझ्या संसाराला रे
अरे बडक्याचा पेंडा तुझ्या बैलाला
तुझ्या बैलाला काय करू तुझ्या
नागराला ग.
आणि घे तुझी पोरा, घे तुझी डोरा, मी चालली माझ्या माहेराला रे.
घे बोला बोला.
घे तुझी डोरा, मी चालले माझ्या
माहेराला.
आणि कोलमचा पेंडा तुझ्या बैलाला, मी काय करू तुझ्या संसाराला रे. अरे
कोलमचा पेंडा तुझ्या बैलाला, काय करू तुझ्या नागराला ग.
तुझ्या बैलाला काय करू तुझी पोरा घे तुझी ढोरा, मी चालले माझ्या माहेराला रे.
चालली माझ्या माहेराला ग.
मी चालले माझ्या माहेराला गे, मी चालले माझ्या माहेराला.
मी चालली माझ्या माहेराला ग. मी चालली माझ्या माहेराला ग.
तुझी पोरा ए तुझी पोरा, तुझी पोरा आहेत ते तुम्ही सांभाळा. मी चालले माझे माहेराला. तुमची पोरा आहे तुम्ही सांभाळा. मी चालले माझे माहेर.
अरे पेंडा तुझ्या बैलाला.
काय करू तुझ्या संसाराला गे?
हे बोला शूटिंग होत आहे. काय करू तुझ्या संसाराला? काय करू तुझ्या संसाराला?
म्हातारा बैल दिला नागराला. काय करू
काय करू तुझ्या पोरा, मी चालली माझ्या माहेराला ग.
तुझ्या मी चालले माझ्या माहेराला गे.
मी चालली माझ्या माहेराला ग. मी चालली माझ्या.
आणि ही अशी लावणी 2025 माझ्या कॅमेऱ्यामध्ये कैद. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला अवश्य सांगा. शेअर करा, लाईक करा आणि जाऊ द्या सगळीकडे आणि आपण पण मजा घ्या. पुढच्या वर्षी इकडे या, तुमची वाट बघतोय. Bye bye.